आळेफाटा नगरीत आपला व्यवसाय थाटण्याचा विचार करताय तर मग आता चिंता कसली? स्वप्नपूर्ती हाईट्स भाडे तत्वावर घेऊन येत आहेत गाळे व ऑफिसेस. पाच मजली इमारत, प्रत्येक मजल्यावर एक हजार चौरस फूट व आठशे तेवीस कार्पेटचे बांधकाम क्षेत्र, प्रत्येक मजल्यावर स्वतंत्र शौचालय, दुसऱ्या मजल्यापासून अत्याधुनिक लिफ्ट सुविधा, नगर कल्याण व पुणे नाशिक महामार्गाची कनेक्टिव्हिटी, प्राईम लोकेशन. अधिक माहितीसाठी संपर्क सुरेश आर शिंदे व अनिल डोईफोडे, एक्क्याऐंशी एकोणसत्तर अठ्ठेचाळीस अडुसष्ट एकोणचाळीस, सत्त्याण्णव एकोणसत्तर एकोणीस एक्क्याण्णव एकवीस. तर मग विचार कसला करताय? आजच स्वप्नपूर्ती हाईट्समध्ये आपल्या व्यवसायाची जागा निश्चित करा.
सर, बेल्हे गावात कुत्र्याने अ, कितीतरी लोकांचा चावा घेतला असं कळतंय. नक्की काय आहे प्रकार, काय सांगा?
अ, आमच्याकडे प्राथमिक आरोग्य केंद्र बेल्हे येथे अ, पाच अ, कुत्रे चावलेले पेशंट आले होते. त्याच्यानंतर आमच्याकडे पाचही पेशंटवर प्र अ, जे काही आपलं फर्स्ट एड असतं किंवा जे काही प्राथमिक उपचार आहेत ते आम्ही केलेले आहेत. त्याच्यापैकी आम्हाला तीन पेशंट जसे गंभीर स्वरूपाचे वाटले, तर त्या तीन पेशंटना आम्ही आमच्याकडे प्राथमिक उपचार करून त्यांना समोर जसं की ग्रामीण रुग्णालय नारायणगाव, ग्रामीण रुग्णालय जुन्नर आणि उपजिल्हा रुग्णालय मंचर येथे पुढील ट्रीटमेंट घेण्यासाठी आम्ही पाठवलेलं आहे. तर आता सध्या अ, अवकाळी पाऊस येत आहे, त्याच्यामुळे असे हे प्रकार अ, आप जसं आपल्याला असं म्हणता येईल की अ, पिसाळणे, कुत्रे पिसाळणे वगैरे असा हा प्रमाण या वातावरणामध्ये जास्त होऊ शकतं. तर नागरिकांना अ, प्राथमिक आरोग्य केंद्र बेल्हे यांच्याकडून असं आव्हान राहील की त्यांनी काळजी घ्यावी की जेणेकरून आपल्याला गंभीर स्वरूपाचे आजार जसं की अ, पिसाळलेले कुत्रे चावल्यानंतर माणूस देखील पिसाळू शकतो, तर याची काळजी अ, नागरिकांनी घ्यावी. आता जे काही अवकाळी पाऊस आहे, वातावरणामध्ये याच्यामुळं चेंजेस होतात, तर त्या वातावरणामध्ये चेंजेस झाल्यामुळे जसं की प्राणी पिसाळू शकतात आणि ते जर माणसाला चावले तर तसाच माणूस देखील पिसाळू शकतो. तर जेणेकरून आपण आपल्याला कुठलाही प्राणी चावणार नाही याची अ, सर्व नागरिकांनी काळजी घ्यावी असं प्राथमिक आरोग्य केंद्र बेल्हे अ, यांच्याकडून आवाहन आम्ही करत आहोत.